हॅलो फ्रेंड्स, लहान मुलांचे वाढदिवस म्हटले की लहान मुलांना खूपच एक्साइटमेंट असते, त्यांना केक पाहिजे असतात आणि त्यातले त्यात जर मुलांना सिम्पलमध्ये केक असण्यापेक्षा जर काहीतरी वेगळा केक मिळाला ना त्यांच्या आवडीच्या कार्टूनचा वगैरे, तर मुलं जास्तच खुश होतात, खूपच एवढंच मारतात. तर मी त्यासाठीच आज एक स्पेशल तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आज मी स्पायडरमॅन थीम केक घेऊन आलेली आहे आणि त्यामुळे व्हिडिओ थोडा पण स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की पहा. तर हा अर्धा किलोचा मी पायनॅपल केक तयार करून घेतलेला आहे आणि तुम्हाला तर क्रम कोटिंग कशी करायची हे तर माहितीच आहे. तर त्यामुळे मी आता डायरेक्ट पुढे तुम्हाला क्रम कोटिंग झालेली आहे या पद्धतीने आणि आपण तो केक बाजूला ठेवून घेऊयात. तर दुसरीकडे मी ही स्काय ब्ल्यू कलरची क्रीम तयार करून घेतलेली आहे आणि ती पायपिंग बॅगमध्ये भरून घेऊयात. तर मी शक्यतो तुम्हाला दर व्हिडिओमध्ये सांगते की मी पायपिंग बॅगच्या मदतीनेच क्रीम लावते, त्यामुळे केकला फिनिशिंग आणि फिनिशिंग यायला पण प्रॉब्लेम येत नाही आणि खूप लवकर केक तयार होतो, अजिबात जास्त पसारा वगैरे होत नाही. तर तुम्ही बघत असाल तर या पद्धतीने पायपिंग बॅगच्या मदतीने फक्त साईडने परफेक्ट अशी क्रीम लावून घ्यायची आणि एक कार्ड घेऊन ना फक्त गोल गोल फिरवीत जायचं बाजूने आणि वरतून. आणि काय करायचे की ज्यावेळेस दरवेळेस ते कार्ड आपले जे आहे ना ते व्यवस्थित असे साफ करून घ्यायचे, त्यामुळे काय होते की परत ते कार्डची क्रीम आहे ना ती केकला त्यामुळे आपल्या केकला लवकर अशी फिनिशिंग येते. तर बघत असाल तर बोलता बोलता आपल्या केकला फिनिशिंग बऱ्यापैकी झालेली आहे. आता आपण केक फिनिशिंग करून हा थोडासा केक आता मी फ्रीजमध्ये ठेवून घेते आणि बाकीची तयारी करून घेऊयात. तर तुम्ही पाहत असाल तर हे मी व्हाईट कलरचे फाउंडंट घेतलेले आहे आणि ते व्यवस्थित असे स्मूथ करून ते मी लाटून घेते. तर फाउंडंटपासून मला आता हे स्पायडरमॅनचे डोळे आहेत ना, डोळे तयार करून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी हे नोझल घेतलेले आहे आणि स्पायडरमॅनचे जसे डोळे असतात ना तसे मी निशाण करून कटरने व्यवस्थित कट करून घेते हे दोन असे दोन डोळे. आणि त्याचबरोबर मला ना थोडेसे स्टार्स करून घ्यायचे आहेत, तर हे माझ्याकडे स्टार्सचे कटर आहे, तर त्याने मी छोटे छोटे स्टार्स आहेत ना ते करून घेते चांदण्या. तर पाहत असाल तर या पद्धतीने. आणि व्हिडिओ जरा खूपच मोठा होत होता त्यामुळे मी काय केले तर ह्याचं शूटिंग केलेली नाही आहे. तर हे मी स्पायडरमॅनचे चेहरा आणि त्याचबरोबर काही घराचा शेप आणि मुलाचे बड्डे बॉयचे नाव असे कटरने तयार करून घेतलेले आहे. आणि ज्यावेळेस मला हा केक द्यायचा होता ना, केक तर मला माझ्या खालच्याच, मी राहते ना त्यांच्या खालच्याच मजल्यावर द्यायचा होता, त्यामुळे मी ज्यावेळेस त्यांना केक पाहिजे होता त्याच्या मी 10-15 मिनटं पहिले ना हे केकवर सेट करायला घेतले. तर तुम्ही बघत असाल तर मी काळ्या कलरचे फाउंडंट तयार करून घेतले होते आणि त्यांनी लाटून असे फक्त कटरने ना शेप बिल्डिंगचे वगैरे डोंगर टाईप नाही का तसे कट करून घेतले. आणि नंतर काय केलं, या पद्धतीने आपण केकच्या बाजूने व्यवस्थित असे चिपकून घेतले आणि हे वर लाल कलरचे फाउंडंट तयार करून त्याने मी स्पायडरमॅनचा चेहरा तयार करून घेतला आणि जे छोटे छोटे स्टार्स होते ना, काही छोटे काही मोठे, तर ते पण केकवरती ठेवून घेतले. आणि नंतर काय केले मी पांढऱ्या कलरची क्रीम घेतली, आपली केकचीच क्रीम, आणि ती या पद्धतीने डॉट डॉट देत, जसं की बिल्डिंगची मजले असतात आणि मजल्यावर लाईट दिसतात ना तशा पद्धतीने मी हे बिल्डिंगवरती करून घेतले. खूपच सुंदर केक झाला होता. आणि नंतर काय केले मी की हे न्यूट्रल जेल होते माझ्याकडे, तर न्यूट्रल जेलने मी स्पायडरमॅनच्या चेहऱ्यावर जे जाळे असतात ना ते मी तयार करून घेतले. पण इथे काय झाले की माझ्याकडून थोडीशी चूक झाली. एवढे जे चेहऱ्यावरचे जाळे असतात ना एकदम परफेक्ट असे आले नाहीत. पण नंतर एकदा जर आपण ते मी न्यूट्रल जेल त्यावरती टाकून घेतलं, आपण काहीच करू शकत नव्हतो. पण एवढं काही लक्षात नाही आले, बारीक बघितल्यावरच ते थोडेसे लक्षात येत होते. नंतर काय केलं की मी जे डोळे होते ना त्याच्या खाली काळ्या कलरचे पण फाउंडंट लावून घेतले आणि या पद्धतीने मी हे स्पायडरमॅनचे डोळे ठेवून घेतले. नंतर बड्डे बॉयचे नाव डुगू असे नाव होते आणि त्याचे नाव आणि आठवा बड्डे होता. त्यांनी सांगितले होते की आठवा बड्डे आहे, तर त्या पद्धतीने मी नाव आणि आठवा बड्डे आहे त्याचे अल्फाबेट ठेवून घेतले. आणि त्यांना तर बड्डे बॉयला पण आणि त्यांना पण खूपच जास्त केक आवडला. तर अशा पद्धतीने तुम्ही बघत असाल तर स्पायडरमॅन थीम केक असे जर या पद्धतीने तुम्ही लहान मुलांना केक बनवून दिले ना तर मुले खुश झाल्याशिवाय राहणार नाहीत. आणि हा मी केक त्यांना 450 रुपयाला दिला होता आणि केक हा 620-30 ग्रॅम काहीतरी भरला होता. तर केक कसा वाटला, आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय.